नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Abhishek Thigale. तर कंबाईन पूर्वपरीक्षेची तारीख अजून आलेली नाही, पण बरेच विद्यार्थी मला गणित बुद्धिमत्ता या विषयाच्या ऑफलाईन बॅचसाठी विचारत होते, तर त्याचीच अनाउन्समेंट करण्यासाठी मी आलेलो आहे. पूर्वपरीक्षेचा जर विचार केला तर गणित बुद्धिमत्ताचे जवळजवळ 20 प्रश्न येतात आणि मुख्य परीक्षेचा विचार केला तर गणित बुद्धिमत्ताचे 22 प्रश्न येतात. तर त्यासाठीच मी मंगळवार दिनांक 18 जून सकाळी 9 वाजता पासून आपली बॅच सुरू होईल. पहिलं लेक्चर सर्वांसाठी मोफत असणार आहे. जवळजवळ 45 दिवसांची ही बॅच असणार आहे. 45 दिवसांची ही बॅच असणार आहे, प्रत्येकी 2 तास रोज. हे मिनिमम असेल, हे 50 लेक्चरपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. तर या बॅचमध्ये आपण काय काय कव्हर करणार आहे, सगळ्यात पहिल्यांदा कन्सेप्ट क्लिअर करण्यावर भर देणार आहे. तर ही गोष्ट का करतो आपण, जर तुम्ही आत्तापर्यंत एक्सनं सॉल्व्ह करत असाल, फॉर्म्युल्याने सॉल्व्ह करत असाल तर तुम्हाला हे जाणवलं असेल की पेपरमध्ये वेळ पुरत नाही. एका तासात आपल्याला 100 प्रश्न कव्हर करायचे असतात आणि त्याच्यातले 20 प्रश्न हे आहेत. जर तुम्ही त्याच त्याच ट्रॅडिशनल मेथडने सोडवत असाल तर तुम्हाला येईल, पण पेपरमध्ये त्याला वेळ पुरणार नाही किंवा तुम्ही त्या प्रश्नांपर्यंत पोहोचणारच नाही. आणि मी आत्ता असं म्हणायला सुरुवात केली आहे, जर एखादा प्रश्न तुम्हाला 2 मिनिटात सुटत असेल तर त्यापेक्षा तो न सुटलेला बरा, कारण जोपर्यंत तुम्हाला गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न 40-45 सेकंदाच्या आत किंवा काही काही सोपे प्रश्न तर 15-15-20 सेकंदात आणि काही प्रश्न तर डोळ्यांनी, असं प्रत्येक बायफर्गेशन करून जर सोडवता येत नसेल तर कधीच तुमचा पेपर कव्हर होऊ शकणार नाही. ही फॅक्ट आहे, ठीक आहे. तर ज्यांना त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे असतील, जुन्या जुन्या मेथडपासून, कॅल्क्युलेशनपासून, एक्सपासून सुटका मिळवायची असेल आणि गणिताची भीती घालवून जर तुमचा आत्ताचा स्कोर 6-7 वरून 16, 17, 18 पर्यंत न्यायचा असेल तर त्या सगळ्यांनी ही ऑफलाईन बॅच जॉईन करायला काहीही हरकत नाही. तर कुठे असणार आहे ही? पुण्यामध्ये ABC चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, मंत्री हाईट्स, दक्षिणमुखी मारुती मंदिराच्या शेजारी. तर तिथंही 18 जून मंगळवारी सकाळी 9 वाजता ही बॅच सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी जरूर या. आणि हीच बॅच सेम टू सेम आपली ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये पण असणार आहे. आज ऑफलाईनचं लेक्चर झाल्यानंतर 2 दिवसांनी तेच लेक्चर ऑनलाईनमध्ये प्रॉपर रेकॉर्ड करून एडिट करून अपलोड होईल. तर ज्यांना त्यांचा गणित बुद्धिमत्ताचा स्कोर वाढवायचा असेल आणि फास्ट पद्धतीनं गणितं सोडवायचे असतील त्यांनी ही बॅच नक्की जॉईन करावी आणि तुमच्या इतर मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवावा. धन्यवाद.